होता त्याला अ, छगन भुजबळ जे आहेत ते अनुपस्थित राहिलेले होते. अ, प्रफुल्ल पटेल सांगतायत की छगन भुजबळांनी आता मार्गदर्शन करावं ज्येष्ठ असल्यामुळे.
न माझं त्या मेळाव्याकडे लक्ष नाही, त्यामुळे कोण हजर होतं
हे नाराजी नाट्य जे आहे अजित पवार गटातलं, हे सगळं ते कशा पद्धतीनं चाललेलं आहे? म्हणजे अजूनही पक्षातले
मला माहीत नाही. त्यांचा मेळावा कडे माझं एवढं लक्ष नाही, मी दुसऱ्या कामात होतो. पण तिथं कोण हजर होतं, कोण गैरहजर होतं याची मला माहीत नाही. ती मला वाटतं की त्यांच्या पक्षाचे प्रश्न त्यांना विचारलेले तुम्ही बरे. मी दुसऱ्या पक्षाचा आहे. <laughs>
मी अजित पवार गटाचा.
ते त्यांना विचारा ना तुम्ही. तिथं तुमचे जे मित्र शिर्डीला असतील त्या मित्रांना फोन करून सांगा, तिथं प्रश्न विचारा.
सर, प्लेस माहीत आहे पण मेळावा माहीत नाही.
शिर्डीला मेळावा होणारे माहीत आहे ना, पण कोण कोण हजर आहेत हे माहीत नाही. माझं वाक्य तुम्ही पुन्हा रिवाइंड करून बघा. आज आणि कोण नाही हे मी पाहू शकलो नाही, मी जरा दुसऱ्या गडबडीत होतो.
ठीक, thank you.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.